वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा प्रसंगी जिल्ह्यातील दिग्गज नेते कार्यक्रमाला उपस्थित होते. आमदार समीर कुणावार, आमदार पंकज भोयर नेते कार्यक्रमाला उपस्थित होते. वर्धा लोकसभा उमेदवार रामदास तडस यांच्या प्रचारार्थ सभेचे आयोजन हिंगणघाट येथे करण्यात आले. प्रचार सभेकरिता उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी मोदी सरकारनं केलेल्या कामांचा आढावा उपस्थित नागरिक बांधव महिलांना दिला. मोदी सरकारनं धारा 370 बंद केली. अयोध्येमध्ये श्रीरामचंद्र प्रभू यांचे मंदिर बांधून रामाची स्थापना केली. देशामधील आतंकवाद संपविला, अशी करोडो लोकांना फ्री राशन योजना सुरू केली. आयुष्यमान भारत विमा कवच योजना सुरू केली. पंतप्रधान किसान योजना सुरू केली. विश्वकर्मा योजना सुरू केली. गावातील घटकांपर्यंत पोहोचणं सुरू केलंय, असं मुख्यमंत्री यांनी आपल्या भाषणातून सांगितलं. हिंगणघाट शहरात कडक बंदोबस्त पोलिसांनी ठेवला होता. mahanews 7 करिता सतीश काळे, वर्धा.